नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते डॉक्टर पल्लवीज डेस्कमध्ये. आपण आज आलेलो आहोत डॉक्टर रोहित टिळक यांना भेटायला आणि सगळ्यात पहिला गणपती जो सार्वजनिक सुरू केला बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळकांनी, त्यांचा वारसा पुढे नेणारे रोहित टिळक, त्यांना आपण विचारूया की त्यांना कसं वाटतंय.
निश्चितपणे लोकमान्यांच्या घरात जन्म झाला हे मी स्वतःला भाग्यवानच समजतो. पण त्याचबरोबर एक प्रेशर हे कंटिन्युअस असतं तुमच्यावर, कारण लोकांच्या त्या अपेक्षा असतात आणि अ, ज्या वेगळ्या उंचीचे लोकमान्य होते त्याच्यासमोर आपण अ, तसे कुठेच नाही कुठल्याही कामात. पण अ, अ, ती परंपरा, प्रथा, ते सामाजिक कार्य हे जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न त्यानिमित्ताने तरी आम्ही सगळे कुटुंब म्हणून करत असतो.
एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी सुरू केला, तेव्हापासून आतापर्यंत अ, मूर्तीची जी अ, आपण अ, म्हणू की सादगी आहे, ती तशीची तशी टिकवली आहे, म्हणजे नक्कीच तुम्ही खूप चांगलं काम करता आहे. आणि आपण विद्येची देवता म्हणतो गणपतीला, तर त्याचा पण वारसा तुम्ही पुढे नेता आहे आपल्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून, तर त्याबद्दल थोडक्यात सांगाल?
आपल्याला माहिती आहे की जो दृष्टिकोन राहिला हा सार्वजनिक गणेशोत्सव चालू करण्यामागे, तो तेव्हा ब्रिटिशर्स विरुद्ध एक एकी निर्माण करणं, सगळ्यांना जमावबंदीचा कायदा असताना अनेक रूढी परंपरा होत्या, इलिटरसी होती, हिंदू मुस्लिम डिवाइड्स होते, अ, अ, न- उच नीच सत्ता याच्याकडे खूप अपर कास्ट लोअर कास्ट बॅरियर्स म्हणू ते मोठ्या प्रमाणात होते. अनेकांना मंदिरात जाऊन दिलं जायचं. अ, जनजागृती करण्याकरता हे धार्मिक उत्सवाची एक संकल्पना आली. सगळं ब्रिटिशर्सचे रूल, कॉलोनियल रूल सांभाळून कशी जनजागृती करायची, लोकांना अ, प्रवृत्त कसं करायचं हळूहळू अ, स्वराज्याच्या लढ्यात सहभागी व्हायला, म्हणून शिवजयंती सुद्धा एक सार्वजनिक उत्सव केला. आणि फक्त दहा दिवस नाही पण अ, वर्षभर काही ना काहीतरी कार्य हे अ, सामाजिक कार्य केसरीवाडा करतं. आणि अ, एक आनंद आहे की अ, पुण्यात अशी अनेक मंडळ आहेत. अ, हा असा एक अ, या उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक कार्य, देशाला, राज्याला लागणारी जी मदत ही या शक्तीची मिळायला पाहिजे, असा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर तिथे राहतो. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ सुद्धा लोकमान्यांच्या नावाने जे स्थापन झालं एकवीस साली, तिकडे सुद्धा अ, हाच दृष्टिकोन, हापेक्षा त्यांनी एक नॅशनल एज्युकेशन जी चतुश्रुती लोकमान्यांनी सांगितली होती, त्यात स्वराज, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण हे सांगितलं होतं. त्यात राष्ट्रीय शिक्षणचा अर्थच होता की देशाला उपयोगी पडणारं शिक्षण.
आता तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळं एज्युकेशनशी रिलेटेड काम करताय, तर त्याच्यात तुम्ही काय काय नवीन इंट्रोड्यूस केलंय?
आता स्किल बेस्ड एज्युकेशन हे अ, मी मगाशी जे सांगितलं की राष्ट्रीय शिक्षणाचं जे आवाहन लोकमान्यांनी केलं होतं.
हो, हो.
तेव्हा पारंपरिक शिक्षणाबरोबर आपल्या उद्योगधंद्याला लागणारं शिक्षण घ्या, हे एक आव्हान होतं.
हो.
आणि त्यामुळे स्किल बेस्ड एज्युकेशन हे खूप आधीपासूनचं एक धोरण लोकमान्यांनी अ, ठेवलं होतं पुढे, की अ, जसं त्यांनी मुलालाही पत्र लिहिलं होतं, की तुला अ, तू चा चप्पल जर का तुला अगदी शिवायची असेल, तर पण असा चांभार व्हायला पाहिजे तू किंवा ते शिवता आले पाहिजे, की त्याला परदेशातनं डिमांड व्हायला पाहिजे.
हो. अरे वाह! किती हे पत्र त्यांनी
डिमांड यायला पाहिजे त्या चपलेला. त्याच्यामुळे हां. तर त्यामुळे अ, त्याच्यावर पूर्ण त्यांचा विश्वास होता आणि सध्या स्किल्स आम्ही जमेल तेवढे इंट्रोड्यूस करायचा प्रयत्न केला. ही न्यू एज्युकेशन पॉलिसीसुद्धा बऱ्यापैकी स्किल बेस्ड ओरिएंटेड ही गव्हर्नमेंटनी प्रमोट केली आहे.
खूपच चांगलं आहे, कारण आत्ताच्या मुलांना स्किल्स मुळेच त्यांचं अ, भविष्य घडणार आहे हे त्यांना पण कळायला लागलं आहे आणि अशा स्किल्ससाठीचे कॉलेजेस खूप कमी आहेत. तर तुम्ही हा खूपच चांगला उपक्रम करताय. जसं की मी डॉक्टर पल्लवी प्रसाद आणि माझा चॅनल आहे brain wise with doctor Pallavi Prasad, तर मी जास्त हेल्थला प्रमोट करते. तर तुम्ही एक आवाहन काय कराल माझ्या ऑडियन्ससाठी की हेल्थसाठी त्यांनी किती लक्ष द्यायला पाहिजे?
तब्येत ही खरं फार महत्त्वाची राहते.
हो.
म्हणजे हेल्थ is biggest wealth आपण म्हणतोच. आणि तब्येतीने साथ दिली तर बाकीच्या गोष्टी आपल्याला करता येतात. त्याच्यामुळे आत्ता आपण बघतो तर एक लहान मुलांना तर निश्चितच या निमित्ताने सांगावं लागेल किंवा अ, अ, हे गॅजेट्समुळे किंवा सोशल मीडियामुळे ते इतके त्याच्यात इन्व्हॉल्वड असतात, की स्वतःच्या तब्येतीकडे किंवा मैदानी खेळ जे लागतात, की ज्याने तब्येत व्यवस्थित राहते आपली आणि पुढे ती खूप उपयोगी पडते. त्याच्याकडे लक्ष ॲब्सोल्युटली कमी झालेलं आहे. ते मोबाईलवरच दिवस-रात्र गुंफून राहतात. त्यामुळे ते पालकांनी तर अ, लक्ष घालून त्यांना त्यातनं बाहेर काढायला पाहिजे. जे करतायत प्रयत्न खूप.
हो, आता हळू-हळू चेंजेस होतायत.
आपण आता कोविडमध्ये बघितलं, की एवढं मोठं संकट आपण या पिढीने एकदम अ, अ, आप आपण बघितलं, की ज्याच्यात अ, अनेक लोकांच्या घरात दुःख आलं. आणि अ, तब्येत म्हणजे किती महत्त्वाची आहे आणि त्याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे आपण, हे कोविडमुळे आपल्यासमोर आलेलं आहे, की आपण अ, ज्यांनी ज्यांनी तब्येत व्यवस्थित ठेवली ते हा एवढा अ, विचित्र व्हायरस हा सर्व्हाइव्ह होऊ शकले. काहींना त्याचा खूप मोठा फटका अ, बसला. लोकमान्यांचं सुद्धा अगदी उदाहरण द्यायचं झालं तर त्यांनी कॉलेजमध्ये त्यांची तब्येत तशी एवढी अशी चांगली अ, नव्हती. तब्येतपेक्षा अ, अशी खूप शक्तिशाली असं त्यांचं अ, बॉडी शरीरयष्टी होती असं नाही. तर एक वर्ष त्यांनी शिक्षण बंद करून टाकलं आणि एक वर्ष अ, एक वर्ष पूर्णपणे व्यायामात झोकून दिलं. जोर बैठका, स्विमिंग हे वर्षभर त्यांनी केलं.
अरे वाह!
त्याच्याकडे लक्ष देऊन एकदम अ, खणखणीत स्वतःची तब्येत करून घेतली. दुसराही त्याच्यामागचा विचार होता, की ते अ, बोलले, की उद्या जेव्हा स्वराज्याच्या लढ्याकरता जेलमध्ये जावं लागेल, तेव्हा तब्येतीने मला साथ द्यायला पाहिजे. काय भूमिका डोळ्यासमोर ठेवली होती.
किती दूरदृष्टी होती त्यांची शिक्षणाच्या बाबतीत, शरीराच्या बाबतीत.
त्यामुळे तब्येत हो. आणि ते लागतंच म्हणजे तब्येत जोस्तोवर व्यवस्थित नाही तुम्ही काय करणार? उद्या पुढे-मागे तुम्हाला मे बी सगळं ऐशोआराम, अ, सगळं ऐश्वर्य मिळेल, पैसे मिळतील. तब्येतीने साथ नाही दिली तर त्याचा तुम्हाला उपभोगही घेताय.
तर त्याकडे लक्ष हे निश्चितपणे द्यायलाच पाहिजे. म्हणजे ते प्रमोट करायला पाहिजे. कॉलेज लेव्हलला, विद्यापीठ लेव्हलला तर आम्ही करतोच.
कारण जर आयुष्यच आपलं नीट आपण जगू शकलो नाही, तर ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत एंटरटेनमेंटमधून त्या आपण करूच शकणार नाही. आणि जसं तुम्ही सांगितलं आता, की अ, इतके दूरदृष्टीचे होते लोकमान्य टिळक, की ते तेव्हा पण हेल्थची काळजी पण घेत होते, शिक्षणाची पण घेत होते. त्यांनी एवढा मोठा उकप उपक्रम सुरू केला हा सगळ्यांनी एकत्र यावा म्हणून. तर त्यांच्यासारखं नक्कीच सगळ्यांनी बनण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि तुम्ही त्यांचा वारसा हक्क इतका छान पुढे नेत आहात आणि अजून पुढे नेतच राहाल, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पण धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.